शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ पिकामध्ये. तर इथं तीळ पीक कशा प्रकारे पेरणी केली हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं तिळाची पेरणी केली. तर या तिळाच्या पेरणी करताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं गव्हाचं पेरणी यंत्र घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पेरणी यंत्राने आपण इथं तीळ पेरणी केलेली आहे. तर त्या त्यामध्ये जे काही फणं एक्स्ट्रा असतात ते आपण इथं बंद केलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं बघू शकता, हा काटा आपण चालू ठेवला, दोन नंबर बंद, तीन नंबर चालू, चार नंबर बंद, पाच नंबर चालू, सहा नंबर बंद. तर अशा प्रकारे चार फणं आपण चालू ठेवली नऊ नऊ इंचावाली आणि तीन फणं आपण बंद केली, म्हणजे तीन छिद्रामधील तीन छिद्र जे बियाणं पडते ते बंद केली. तर आपण इथं तीळ पेरणी केली आहे. तर तीळ पेरणी आपण दीड दीड फुटाने चार तास आहेत. बाजूला आपला दीड ते पावणे दोन फुटाचा किंवा दोन फुटाचा वरम पडलेला आहे आणि त्याच्यानंतर परत चार तास, कारण काही दिवसांनी आपण याला पटपाणीसुद्धा आपल्याला इथं देता येते. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता इथं तीळ आपण एकरी तीन किलो पेरला आहे, त्यामध्ये वीस किलो खत घेतलेलं आहे त्यात वीस झिरो तेरा आणि इथं पेरणी केलेली आहे. आता पेरणी केल्यानंतर आपण सुरुवातीला तीन तीन तास सिंगल पाईपवर पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर साधारण एक दिवस आड करून दोन दोन तास दिलं, त्याच्यानंतर पुन्हा एक दिवस आड करून दोन दोन तास पाणी दिलं तुषार संचानं एका एका सिंगल पाईपवर. तर अशा प्रकारे नियोजन केलं. आणि त्याच्यानंतर आता जे आहे तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हा तीळ जो आहे हा साधारणतः पंचवीस दिवसाचा झालेला आहे. तर पंचवीस दिवस झाल्यामुळं आता आपण काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं गवत दिसत आहे. तर याच्यामध्ये कुठलं गवत दिसते, तर याच्यात गाजर गवत पण दिसते, गाजर गवत आहे, कुठं कुठं लांब पानाचं गवत आहे. तर यासाठी आपण काय केलं, आता दोन दोन तास तुषारनं पाणी दिलं, जमीन थोडी नरम झाली, दोन दिवस झाली. आणि त्याच्यानंतर आता आपण इथं देणार आहोत डवरा. तर डवऱ्याला आपण इथं सुरुवात केलेली आहे. तर डवऱ्याला सुरुवात केली तर आता बघा इथं कशा प्रकारे गवत जे आहे तर हे गवत अशा प्रकारे उलथून पडत आहे. परंतु तिळाची उंची जी आहे ती तिळाची उंची थोडीशी कमी असल्यामुळं कुठं कुठं तीळ पण आपला बुजल्या जात आहे. तर आपण बघू शकता इथं अशा प्रकारे तीळ पण इथं बुजले जात आहे. तर तिळावर सध्या रोगराई जी आहे तर सध्या इथं पांढऱ्या माशीचा अटॅक आहे आणि कुठं कुठं मावा आहे, कुठं कुठं तुडतुड आहे. आपण इथं बघू शकता, बघा पांढऱ्या माशीचा अटॅकसुद्धा आहे, इथं बघू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर सुरुवातीला आता इथं डवरा घ्यायचा. आता डवरा घेताना आपण थोडीशी उंची जी आहे तर थोडीशी उंची जास्त होऊ द्यायची. तर उंची जास्त होण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं सर्वात एकच काम करावं लागेल. तर आपल्याला इथं बघा इथं अशा प्रकारे इथं डवरा घ्यायचा. डवरा घ्यायच्या आधी आपण उंची जी आहे ती उंची साधारणतः याच्यापेक्षा थोडी जास्त पाहिजे आपल्याला, साधारणतः झाड याप्रमाणे तरी पाहिजे. तर आपल्याला साधारणतः एक मूठभर किंवा अर्धा फुटापर्यंत किंवा साधारण पाच इंचापर्यंत चार इंचापर्यंत झाडाची उंची पाहिजे, जेणेकरून डवऱ्यामध्ये झाड बुजणार नाही. आणि त्याच्यानंतर डवरा केल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे गवत आहे तर ते गवत आपल्याला आता हे फट्यातलं गवत आपलं डवऱ्याने जाते, परंतु असं तासातलं गवत आहे इथपर्यंत पास आपली डवऱ्याची येऊ शकत नाही. तर ते आपल्याला काय करायचं काय, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला डवरा देताना हे गवत गेल्यानंतर हे गवत जे आहे तर हे घालण्यासाठी आपल्याला डवरा दिल्यानंतर जे गवत आहे तर ते कशा प्रकारे उलथून पडते बघा, अशा प्रकारे इथं उलथून पडते. जसं आता कपाशीची झाडं आहेत, दुसरे गवत आहेत, हे असे उलथून पडतात. तर उलथून पडल्यानंतर आता याला वाळू द्यावं लागते. तर याला दोन दिवसांनी काय करायचं, हे पूर्ण सुकू द्यायचं. आणि सुकल्यानंतर काय करायचं, सर्वात महत्त्वाचं, हे झाडं पूर्ण वाळतात. वाळल्यानंतर जमीन थोडी खरपूस येते, नंतर आपण याला खुरपणी करायची, ज्याला आपण निंदन म्हणतो. तर खुरपणी करून घ्यायची आणि खुरपणी केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं याला फवारा देऊ शकतो. फवाऱ्यामध्ये आपण काय आहे, सध्या पांढरी माशीचा अटॅक दिसतो, तर आपण कीटकनाशक घेऊ शकता. आता यामध्ये कसं कॉन्फिडॉर घेऊ शकता, आशिटामाप्राईड घेऊ शकता, दहा मिली पंधरा ग्राम आणि पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता याला पाणी आणि खत जर आपलं राहिलं असेल तर आपण डवऱ्यासोबत आता खत पेरू शकता आणि निंदन करून पाणी देऊ शकता, किंवा त्याच्यानंतर फवारणी केल्यानंतरही डवरा पुन्हा मारू शकता आणि थोडी उंची झाल्यामुळं खत एकरी एक गोणी डी ए पी किंवा दहा सव्वीस देऊन आपण इथं पेरणी करू शकता. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन आणि व्यवस्थापन तिळाचं अशा प्रकारे करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे निंदन वगैरे करण्यासाठी आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला तिळाची उंची आहे थोडीशी वाढू द्यावी लागते. तर अशा प्रकारे आता इथं सपाट जमीन आहे, अशा प्रकारे तीळ दिसत आहे, परंतु इथं डवर डवरा मारला आहे तर तो तीळ आपल्याला थोडासा दबलेला दिसत आहे. तर संख्या कमी होऊ नये म्हणून आपल्याला साधारणतः अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. आणि तिळाची जी विरळणी आहे तर तिळा तिळाची विरळणी पण आपल्याला अशा प्रकारे करायची. आता इथं तीळ विरळणी केली आहे, तर विरळणीमध्ये काय केलं तर आपण इथं जे अंतर आहे हे इथं चार ते सहा इंच अंतर अंतर आहे. तर अशा प्रकारे झाडाची विरळणी करून घ्यायची, जेणेकरून ते दाटी होणार नाही आणि दाटी नाही झाली म्हणजे बुडाला पण माल चांगल्या प्रकारे लागू शकेल. तर अशा प्रकारे विरळणीचं, खताचं, फवारणीचं व्यवस्थापन आपण इथं परिपूर्ण करू शकता. तर अशा प्रकारे ते तीळ बुजत होता, तर त्यासाठी आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पासा जे आहेत हे पासा आपण इथं बदलून घेतले आहेत. कारण जो फटा होता दीड फुटाचा होता, तर ते कुठं कुठं झाडं आपल्याला इथं म्हणजे झाडं बुजायली होती, त्याची उंची कमी होती. तर आता इथं आपण पासा बदलून घेतल्या, छोट्या पासा टाकल्या, तर त्यामुळं आता झाडाच्या उंचीनुसार पासा माती पडणार नाही आणि झाडं बुजणार नाही. तर अशा प्रकारे आपण पासा बदलल्यानंतर आता इथं थोड्या छोट्या पासा लावल्या आणि पुन्हा आपली डवरणी चालू केली आहे. बघा इथं अशा प्रकारे.